कापूस व्यवस्थापनाच्या पहिल्या 45 दिवसामध्ये ज्या ज्या गोष्टी आपल्याला करायच्या होत्या त्या संदर्भातला एक व्हिडिओ एक 2 महिन्यापूर्वी, सॉरी 1.5 महिन्यापूर्वी आपण प्रसारित केला होता. मग त्यामध्ये बियाण्याची बीज प्रक्रिया असेल, बियाण्याची रोपाची नांगे भरणे असेल, कपाशीचा पहिला डोस का ज्याला शुभारंभ डोस आपण म्हणतो आणि दुसऱ्या खताची जी मात्रा आहे तिला परिवर्तन खत मात्रा आपण असं म्हणतो, आणि 2 फवारण्या आणि 1 आळवणी, या सगळ्या गोष्टी इथं झालेल्या आहे. आणि निश्चितच त्याचं जे फलित आहे ते फलित ह्या प्लॉटमध्ये आपण बघू शकतो. टोटल 5 एकर कपाशीचं क्षेत्र यांचं आहे आणि निश्चितच 18 क्विंटलच्या पुढं उत्पादन या ठिकाणी प्रति एकरी जाण्याची शक्यता आहे. हेच उत्पादन आपण 20 क्विंटलच्या पुढे नेऊ शकलो असतो, परंतु यांचे हे 22 एकर क्षेत्र पाहतात आणि शरद भाऊ सुद्धा 22 एकर असं या दोन्ही कुटुंबाच्या 44 एकर क्षेत्र ते करतात. आणि मग या सगळ्या कामाच्या धावपळीमध्ये, कारण त्यांच्याकडे मका आहे, त्यांच्याकडे ऊस आहे, सोयाबीन आहे, या सगळ्या पिकांमध्ये त्यांनी बैल अवताच्या साहाय्याने मशागती केली. आणि मग सगळा हा कामाचा व्याप, कामाचा गाडा ओढत असताना कपाशीच्या लागवडीनंतर पहिल्या 15 दिवसामध्ये जी नांगे भरणी व्हायला पाहिजे होती, जी सानमोड व्हायला पाहिजे होती, ती झाली नाही. ती जर झाली असती तर निश्चितच 20 क्विंटलच्या पुढे उत्पादन आपण या ठिकाणी ह्या प्लॉटमधून मिळवलं असतं. आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं मुख्य पीक जे आहे ते पीक आहे कांदा, आणि तोच धागा पकडून मागील एक 4-5 वर्षापासून रासायनिक तणनाशकाचा वापर पिकांमध्ये करायचा नाही का जेणेकरून कांदा पिकाला त्याचा कुठलाही विपरीत परिणाम व्हायला नको, ह्या अनुषंगाने मागील 4-5 वर्षापासून थोडीशी आम्ही एकमेकात चर्चा करून आपली शेती करण्याची पद्धत थोडीशी बदलवलेली आहे. कारण मुख्य पीक कांदा आहे आणि मग कांद्याच्या अधिक दर्जेदार उत्पादनासाठी निव्वळ उत्पादनच नव्हे तर त्याची टिकवण क्षमता आणि गुणवत्ता टिकवण्याच्या अनुषंगाने जे जी कामं करायला पाहिजे त्याची सुरुवात आपण खरीपापासूनच करतो, का जेणेकरून रब्बीमध्ये आपल्याला किंवा निघणारं जे कांद्याचं उत्पादन आहे ते योग्य गुणवत्तेचं कसं मिळेल, तो कांदा कसं टिकल, ह्या अनुषंगाने सगळ्या गोष्टी करत असतो. आणि त्याच योगायोग आज कपाशीचा प्लॉट आपण या ठिकाणी केला. आतापर्यंत 3 कुळवाच्या पाळ्या, वखर पाळ्या या ठिकाणी ह्या कपाशीला झालेल्या आहे, 2 फवारण्या झालेल्या आहे, 1 खताचा डोस झालेला आहे आणि आता 1 खताचा डोस होईल. आंतरमशागतीमुळे जमिनीचा पोत सुधारलेला दिसतोय आणि ही कपाशी आपण नोव्हेंबरच्या शेवटीला 2 किंवा 3 वेचण्या केल्यानंतर आपण या ठिकाणी ही कपाशी गाडणार आहोत, त्याचं मल्चिंग करणार आहोत. नंतर त्यावरती कंपोस्टिंग कल्चर टाकून रान सरासरी 25 दिवस 30 दिवस पडून डिसेंबरच्या शेवटाला आपण या ठिकाणी ह्या प्लॉटमध्ये उन्हाळ कांद्याची लागवड करणार आहोत. हे दोन्ही कुटुंबीय एक तालुक्यातील अग्रेसर प्रगतशील कांदा उत्पादक म्हणून या शेतकऱ्यांची ओळख आहे. आणि होय, आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये सोनेरी पहाट जी आणली असेल तर ती मुख्य पीक आपलं कांदा आहे आणि त्याच अनुषंगाने आपण खरीपाच्या पिकाचं नियोजन करावं. पीक तणनाशकापासून जसं लांब ठेवता येईल ठेवण्याचा प्रयत्न करावा. शेतकरी मित्रांनो नमस्ते.
आत्ता आपण कोपरगाव तालुक्यातील एक प्रगतशील शेतकरी कुटुंबीय म्हणून ज्या कुटुंबाकडं तालुका आणि गाव पाहतो असे मलिक कुटुंबीय आणि नवले कुटुंबीय यांच्या कपाशीच्या प्लॉटला भेट देण्यासाठी आणि पिकाच्या फेरपालटीच्या संदर्भात जमिनीच्या आरोग्यावर होणारे तिचे परिणाम आणि पिकाच्या उत्पादनावर त्याचे होणारे परिणाम या संदर्भात मार्गदर्शन घेण्यासाठी, काही चार गोष्टी त्यांच्याकडून शिकण्यासाठी आणि हा अनुभवाचा साठा इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण आज या ठिकाणी आलेलो आहोत. तर ह्या ज्या शेतात आपण आत्ता उभे आहोत ह्या शेतीचे मालक बाळासाहेब मलिक आणि त्यांच्या शेतीच्या प्रत्येक निर्णयामध्ये चर्चा करून मार्ग काढणारे त्यांचे मित्र शरद भाऊ नवले आणि त्यांचे दोन्ही बंधू, बाळासाहेबांचे बंधू आणि शरद भाऊचे बंधू, तसेच आमचे राठोड साहेब आणि गव्हाणे साहेब आता या ठिकाणी उपस्थित आहे. कपाशी पीक का करायचं आपण ठरवलं, त्याच्या मागचा हेतू काय आणि हे पीक केल्यानंतर आंतरमशागतीसाठी तुम्ही जी एकात्मिक तण नियंत्रणाची पद्धत जी वापरली, म्हणजे कोळपे आणि वखराच्या पाळ्या हाकून आपण जे तण नियंत्रण ठेवलं, हा कपाशीचा प्लॉट किती दिवसाचा आहे, एक ढोस आतापर्यंत ह्या पिकाला झालेला आहे आणि 2 फवारण्या झालेल्या आहे. मग कांद्याची घटलेली उत्पादकता आणि जमिनीचा खालवत चाललेला पोत ह्या अनुषंगाने पिकाचे फेरपालट किती महत्त्वाचे आहे याबद्दल मार्गदर्शन ह्या दोन्ही प्रगतशील शेतकऱ्यांनी आपल्या इतर शेतकऱ्यांना महाराष्ट्रातील करावं अशी मी आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं आणि Maungiri Krushi deepak आपल्या ह्या रासायनिक खते, बियाणे, कीटकनाशके, सेंद्रिय खते आणि माहिती तंत्रज्ञान शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणारी ही आपली महाराष्ट्रातील एकमेव संस्था आहे. या संस्थेच्या वतीनं मी त्यांना विनंती करतो.
सर्वप्रथम सर्व शेतकरी मित्रांना नमस्कार. आता कपाशी घेण्यामागचं मेन कारण हे, दरवर्षी कांदे, मका, सोयाबीन आणि हे पिकं करू करू आहे ना, सगळे पिकं तंतुमळी पिकं आले.
बरोबर.
आणि त्याच्यामुळं जमिनीला जे पाहिजे तंतुमळी पिकांचं ते पूर्ण ओढून घेतं जमिनीतून. आणि मग ते कांदे येईनाच. 2-3 वर्षापासून आहे ना कांद्याचं आवरेज इतकं घटून गेलं का एकरी 2 ट्राल्यावर आला. मग तो उत्पादन खर्चाच्या हिशोबानं ते कांदे परवडाना. मग असा विचार केला, कपाशी हे एक मुळी पीक, पिकाची फेरपालट झाली पाहिजे, हे असं आपल्या पूर्वजापासून मानते.
पिकाची हेरपालट झालीच पाहिजे.
हे एक मुळी पीक असल्यामुळं जमिनीला डायरेक्ट एक वर्ष विश्रांती भेटते. जमीन ऑटोमॅटिक तिला पाहिजे ते तयार करीत राहते खताद्वारे किंवा आपण जे
आणि त्या अनुषंगाने तुमची जमिनी संघ आपण काय म्हणतो संवाद वाढला.
संवाद वाढला.
संवाद वाढला.
हा बरोबर.
बरोबर आहे, बरोबर.
त्या निमित्ताने तुम्ही दोन बैल घेतले, अवजारं तयार करून घेतले.
हा. <laughs>
हा
आणि आज हे जे आपण या व्हिडिओमध्ये बघतोय, हिला ह्या सगळ्या वाखराच्या पाळ्या, गवळाच्या पाळ्या
हा.
हा नाही,
हा हा.
आखलेल्या आहेत. तणनाशकाचा वापर तुम्ही केलेला नाहीये.
केलेलाच नाही.
तणनाशकापासून सुट्टी भेटली.
बरोबर
पहिलं मेन तणनाशक आपण वापरलं नाही म्हणजे जमिनीला काही का होईना विश्रांती भेटली.
हम्म. जमीन खराब होत नाही. मग.
बरोबर.
कपाशी घेतली, शेवटी हे एक मुळी पीक असल्यामुळं जमिनीत मुळी खोलवर जाते,
खोलवर जाईल,
हम्म.
ऑक्सिजन खाली जाण्याला ती एक मदत होती जमिनीला.
हम्म.
आणि पुढल्या पिकाला जमीन ऑटोमॅटिक सुधरते ना.
सुधार.
तुम्हाला कमी खर्चात पुन्हा उजू कांदे जादा निघणार आहे, तुम्हाला जे पाहिजे ते पीक करत.
हम्म.
आणि मग असं थोडा फेरपालट केला पाहिजे, या वर्षी ह्या जमिनीत, पुढल्या वर्षी दुसऱ्या जमिनीत.
हा.
फेरपालट हा एक प्राथमिक मुद्दा आपला.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, त्या अनुषंगाने आंतरमशागती वाढल्या,
हम्म.
आंतरमशागती वाढल्या,
बरोबर. जमिनीत हवा खेळती झाली,
हम्म. बरोबर.
हवा खेळती झाली.
दोन मातीच्या कणातली पोकळी वाढली,
हा
हम्म.
सच्छिद्रता वाढली.
हा.
100%.
परिणामी आज हे जे आपण फुल या ठिकाणी जमिनीचं बघतो आहोत, आज कोपरगाव तालुक्यात ह्या पद्धतीचं जमिनीला फुल येणं ही जिवंत जमिनीचं हे एक लक्षण आहे.
हम्म. हम्म.
आणि मग याच्यानंतर आता याला कपाशीचा खताचा एक डोस झाला तुमचा,
खताचा एकच डोस झाला,
हम्म.
फवारण्या दोन झाल्या. आता तुम्हाला येत्या 2-3 दिवसामध्ये पुढील रासायनिक खताचा डोस देणं
फवारण्या दोन.
हम्म.
हा एक फवारणी.
आणि परत एक फवारणी करणं गरजेचं आहे. आणि दोन वेचण्या केल्यानंतर, 2 किंवा 3 वेचण्या करून आपण हायती उभ्या कपाशीची मल्चिंग करणार आहोत, का
हा, मल्चिंग करायची.
हा उभ्या कपाशी.
जेणेकरून पुन्हा एकदा त्या जमिनीच्या पोटामध्ये ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे सेंद्रिय कार्बनचं प्रमाण
हम्म. हा.
हा
आपल्याला वाढवायचं आहे. आणि नुसतंच आपण त्याला दाबणार नाही, मल्चिंग करणार नाही, दाबल्या क्षणी त्यावरती कंपोस्टिंग कल्चरचा
कंपोस्टिंग कल्चर.
कंपोस्टिंग कल्चर.
मारा आपण करून मग त्याला कल्टिवेटर किंवा नांगरट जी करायची आहे
हम्म. हा
हा जे
आपल्याला
हा हा.
करायचं
ते करणार आहोत.
ते करावं लागतं.
तर जेणेकरून ही जमीन आपल्याला जी देत असते, मग तिचे जे निघणारा जो टाकाऊ भाग आहे तो जर आपण पुन्हा एकदा जमिनीत, मुळात गणितच ते शेतीत तिचं तिला द्यावं लागतं,
हा हा. तिचं तिला द्यावं लागतं.
तिचं ते
बरोबर.
त्यावेळेस खऱ्या अर्थानं तिची सुपीकता टिकून राहत असते.
बरोबर.
आणि निसर्गाचा नियम असतोय, तुला भाऊ कापूस पाहिजे ना, तू फक्त कापूसच घेऊन जाय, तिचा पाला पळाट्या काय जे आहे ते फक्त तिचं योग्य पद्धतीनं कंपोस्टिंग करून कल्चर वापरून
कापूसच घे. बरोबर. पळा ते मला. हम्म.
जमीन तर जेवढं घेणार आपल्याला देणार त्याच्यापेक्षा तिला जादा ती ठेवून घेईल राहतं.
ते तिला आपल्याला,
फक्त आपण तिचं तिला दिलं
हम्म.
पण तिला
पाहिजे.
तिचं तिला दिलं पाहिजे.
देण्याची व्याख्या आपण बदलवली. आता शेतकऱ्यांना काय वाटतं, मी 10-10 गोण्या एकरी DAP टाकतो म्हणजे मी पुढारलेला शेतकरी आहे, मी मक्याला एकरी 3-3 गोण्या युरिया टाकतो म्हणजे मी पुढारलेला शेतकरी नाही.
हम्म. नाही, बरोबर.
तुम्ही पुढारलेले शेतकरी नाही, तर तुम्ही पुढच्या पिढीसाठी जमीन शिल्लक ठेवू शकत नाही.
हम्म. जमीन शिल्लक ठेवू शकत नाही. बरोबर.
आणि आज रासायनिक खताच्या वाढलेल्या किमती असतील, आणि ह्या सगळ्या आणि जमिनीची कमी झालेली उत्पादकता जर पाहिली तर आपल्याला पूर्णतः तिच्या चरणी समर्पित होऊन एकनिष्ठ राहून कमीत कमी खर्चामध्ये आपल्याला उत्पादन कसे वाढवता येतील.
हम्म. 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 बरोबर.
ठीक आहे, मॅन्युअली प्रॅक्टिसमुळे वेळ थोडा जादा जाईल, कष्ट थोडे जास्त आहे, पण मग ते नाही करणार तर दुसरं काय, दुसरे काही कामं नाही ना आपले.
हम्म हम्म बरोबर. पहिले लोक हे जाळीत होते, आपल्याला याचं मल्चर करायचं.
हो.
बरोबर आहे.
आता
दीपक भाऊजींनी हिशोब नियोजन घेतलं.
ही कपाशी आहे ना, ही 45 दिवसाची झाली आज कंप्लीट.
बर.
या कपाशीला एक साधारण 8 ते 10 दिवसांनी आपले Maungiri Krushi deepak यांच्या नियोजनाखाली पहिली फवारणी दिली त्यांनी.
मटेरियलचा
ॲक्च्युली माझ्या काही लक्षात नाही काय दिली पहिली, आणि दुसरी त्यानंतर एक 10-12 दिवसांनी पुन्हा एक दिली.
उलाला.
ते उलाला जेटॉल
झट.
बारमोलीन शेवटचं अकरा.
11 44 11 ही फवारणी दिली दुसरी. म्हणजे आज जर पाहिली ही कपाशी इतकी फ्रेश आहे का आज, म्हणजे तिला स्प्रेची सुद्धा सध्या तरी गरज नाही अशा अवस्थेत आहे, इतकी फ्रेश आहे. आणि आता खताचा एक डोस दिले, खत काय जादा विशेष काय नाही दिलं, DP एकरी एक गोणी आणि विर्या 20 1 किलो असन ते.
हम्म.
तुमच्याकडे आता मका आहे, सोयाबीन आहे
हम्म. हम्म.
सोयाबीन आहे, कपाशी, ऊस,
आणि कपाशी, याच्यामध्ये तणनाशक तुम्ही तिन्ही पिकायला वापरलं,
अवश्य. नाही नाही.
कोणत्याच पिकाला नाही,
कोणत्याच पिकाला.
तिन्हीमध्ये बैलाच्या साहाय्याने आंतरमशागत केलेली.
हा हा.
पूर्ण.
पूर्ण.
आपला 2.5 एकर ऊस आहे, त्याच्यात सुद्धा आम्ही बैलांनाच म्हणजे
चालेल,
कापूस येचून द्यायचं आपल्याकडे लागलं मग.
निश्चितच ह्या आजच्या चर्चेअंती असं लक्षात आलं का बाळासाहेबांनी सांगितलं कपाशीच्या अधिक दर्जेदार उत्पादनासाठी ज्या ज्या काही गोष्टी करता येतील त्या सगळ्या गोष्टी आपण करू. आंतरमशागत असेल, पीक व्यवस्थापनाच्या ज्या गोष्टी असतील, मग ते रोग कीड नियंत्रण असेल, खत व्यवस्थापन असेल, वेळच्या वेळी फवारणी असेल, या सगळ्या गोष्टी आमच्याकडून होईल. परंतु कापूस वेचणीचा जो विषय असेल हा पूर्णतः शरद भाऊनी ती जबाबदारी घेतलेली आहे. लेबर पुरवण्याची जबाबदारी तुमची, अशा पद्धतीनं त्यांनी या पांढऱ्या सोन्यात उडी मारलेली. डिसेंबरच्या शेवटाला आपण या ठिकाणी ह्या प्लॉटमध्ये उन्हाळ कांद्याची लागवड करणार आहोत. हे दोन्ही कुटुंबीय एक तालुक्यातील अग्रेसर प्रगतशील कांदा उत्पादक म्हणून या शेतकऱ्यांची ओळख आहे. आणि होय, आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये सोनेरी पहाट जी आणली असेल तर ती मुख्य पीक आपलं कांदा आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण खरीपाच्या पिकाचं नियोजन करावं, पीक तणनाशकापासून जसं लांब ठेवता येईल ठेवण्याचा प्रयत्न करावा. हाच मेसेज आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्व शेतकरी बांधवांना द्यायचा होता.